यानंतर खंडू आडागळे हे ढसाळ दादांची कविता सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जगविख्यात कवी पद्मश्री नामदेव ढसाळ दादा यांच्याबरोबर एकोणावीसशे बहात्तर पासून मी खंडू आडागळे, तानसेन भाई, अविनाशजी महातेकर आणि आम्ही सर्व पॅन्थर, तेव्हा मी एकवीस वर्षाचा होतो याचा उल्लेख करतो. आणि पद्मश्री नामदेव ढसाळ बरोबर त्यांच्या हयातीमध्ये शेवटपर्यंत मी त्यांच्याबरोबरच राहिलो हे सुद्धा आपल्याला सांगतो. ज्या दिवशी त्यांची अंत्ययात्रा निघाली होती आंबेडकर कॉलेजवरून चैत्यभूमीकडे, तेव्हा त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये स्लोगन होतं, ए मौत तू मुझे क्या मारोगी, ए मौत तू मुझे क्या मारोगी, मैं तो बिखर चुका हूं किताबों के पन्नों पन्नों पर. दादांचं हे वाक्य हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि जगदविख्यात कवी नामदेव ढसाळ झाले त्याला कारण गोलपीठा. त्या गोलपीठाच्या पहिल्या पानावर मुखपृष्ठावर ज्या ओळी लिहिलेल्या होत्या त्या ओळी जर आज दोन हजार चोवीस पंचवीस ला लिहिल्या असत्या तर पद्मश्री नामदेव ढसाळ हे शहरी नक्षलवादी ठरले असते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे. जेव्हा नामदेव ढसाळ म्हटल्यानंतर झालंच, पण जर एकोणावीसशे बहात्तर ला पूर्ण नामदेव ढसाळ समजून घेतला असता तर आपल्याला आज हे दिवस आले नसते. ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून तुमच्या आया बहिणींच्या उघड्या नागड्या देहाचे, तुमच्या आया बहिणींच्या उघड्या नागड्या देहाचे तमाशे तुम्ही खुशाल पहा. तुमच्या आईच्या उघड्या नागड्या देहाचे तमाशे तुम्ही खुशाल पहा. मी पाहणार नाही. जीवाचं नाव लवडा ठेवून जगणाऱ्यांनो तुम्ही खुशाल जगा, मी जगणार नाही, मी जगणार नाही, मी जगणार नाही. आणि मग त्या दिवसापासून मराठी सारस मराठी सारस्वतांचं पितळ उघडे पडलं, मराठी सारस्वतांचं पितळ उघडं पडलं आणि त्यांनी लेख लिहिले महाराष्ट्र टाइम्स मध्ये आणि त्या लेखाचं टायटल होतं, त्या लेखाची हेडलाईन होती, आता रसाळ नामदेवाचा काळ संपला, आता रसाळ नामदेवाचा काळ संपला, आता ढसाळ नामदेवाचा काळ सुरू झालेला आहे. आणि तो काळ जिवंत ठेवण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहात. मी आपल्या मनापासून अभिनंदन करतो की नामदेव ढसाळ हे जिवंतच राहिले पाहिजेत. आणि त्यांनी सांगितले आहे की हा हा भारत आपल्याला संपन्न करायचा आहे सगळ्या दृष्टीने.